महेश नवमीनिमित्त भव्य शोभायात्रा संपन्न. याबाबत वृत्त असे की माहेश्वरी वंशोत्पत्ती दिन महेश नवमीनिमित्त माहेश्वरी समाजाच्या वतीने धुळे शहरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत असते. त्यातलाच एक भाग म्हणून सकाळी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले, तर संध्याकाळी सायंकाळी 5 वाजता धुळे शहरात भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. तर सदर शोभायात्रा ही 5:30 वाजता नारायण बुवा समाधी येथून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. सदर शोभायात्रा संपूर्ण धुळे शहरातून मिरवणूक काढून ढोल ताशांच्या गजरात नाचत गाजत सदर मिरवणूक नारायण बुवा समाधी या ठिकाणी या मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. तर यावेळी सदर समारोप हा आरती करून करण्यात आला. तर यावेळी या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी युवा संघटन, माहेश्वरी समाज बांधव पदाधिकारी, नवयुवक मंडळ, युवती मंडळ, जिल्हा महिला मंडळ, समाज बांधव यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. तर यावेळेस महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी समाजाचे नितीन बंग, जिल्हाध्यक्ष लोकेश मुंदडा, शहराध्यक्ष मोहन बंग, युवक शहराध्यक्ष सुशील बंग, नवयुवक अध्यक्ष धीरज कलंत्रिक, प्रसाद मुंदडा, प्रणित बांगड, महाराष्ट्र प्रदेश युवा संघाचे तुषार धुप्पड, विनोद सोमानी, पंकज मुंदडा, शुभम गिलडा, धीरज मंत्री, कृष्णा मालपाणी, विकास अटल, कृष्णा गिलडा, चंद्रकांत बांगड, प्रतीक बंग, श्याम धुप्पड, संदीप माहेश्वरी, सचिन गिलडा, महिला मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर रानू अजमेरा, रुपाली मालपाणी, शिल्पा गिलडा, युवती अध्यक्ष मनस्वी सोमानी, मयुरी बंग, नुपूर बंग आदी सर्वच महिला पदाधिकारी, महिला पुरुष वर्ग, समाज बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने या मिरवणुकीत सहभागी झाले होते. तर या मिरवणुकीचं स्वागत विविध ठिकाणी करण्यात आले. त्याचबरोबर या ठिकाणी समाज बांधवांच्या वतीने या मिरवणुकीत सहभागी झालेल्या सर्व समाज बांधवांसाठी या ठिकाणी थंड पेय सुविधा या ठिकाणी उपलब्ध करण्यात आली होती.
आज माहेश्वरी समाजाचा उत्पत्ती दिवस महेश नवमीच्या निमित्ताने आज उत्सव साजरा केला जातो. माहेश्वरी समाज धुळेतर्फे आज सकाळी रक्तदानाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. आत्ता शोभायात्रा आणि याच्यानंतर संध्याकाळी समाजाचे विविध कार्यक्रम होऊन या कार्यक्रमाची सांगता होणार आहे. माहेश्वरी समाजाची उत्पत्ती ज्या दिवशी झाली 5551 वर्षापूर्वी, त्या वर्षाच्या नंतर नेहमी या महेश नवमीच्या दिवशी असे उत्सव साजरे केले जातात. माहेश्वरी समाज धुळेतर्फे समस्त माहेश्वरी बांधवांना महेश नवमीच्या हार्दिक शुभेच्छा.
मिरवणुकीची सुरुवात नारायणबुवा समाधीपासून झाली. पारा नगरपट्टी, पारोळा रोड, गल्ली नंबर 6, गल्ली नंबर 5, जिनगर गल्ली, जमनालाल बजाज रोड, आग्रा रोड आणि परत नारायणबुवाच्या समाधीपर्यंत या मिरवणुकीचा मार्ग असणार आहे. आरतीनंतर मिरवणुकीची सांगता.